छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ वार्ड क्रमांक 81 ठाकरे नगर येथे बुधवारी भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आले. या पदयात्रेत सावे यांनी नागरिकांना थेट संवाद साधत त्यांच्या समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या. त्याचबरोबर मतदारसंघामध्ये विकासाची गती कायम ठेवण्यासाठी महायुतीला मतदान करण्याचं आवाहनही केलं. यावेळी सावे यांनी सांगितले की मागील 2.5 वर्षात मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयांच्या विकास कामांची पूर्तता करण्यात आली आहे, ज्यामुळे मतदारसंघाचा चेहरा बदलू लागला आहे. मात्र विकासाचा हा प्रवास अजून अपूर्ण असून संपूर्ण मतदारसंघाचे स्वरूप बदलण्यासाठी आणखी काही कामे करणे आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलं. सोबतच सावे यांच्या नेतृत्वात रस्त्यांचे सुधारकाम, पाण्याची व्यवस्था आणि स्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधा पुरवण्यावर भर देण्यात आलाय. याच अनुषंगाने त्यांनी मतदारांना महायुतीला मतदान करून विकासाचा हा प्रवास पूर्णत्वास नेण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी राजेंद्र जंजाळ सोबतच अभिजित देशमुख, सत्यभामा शिंदे, बापू घडामोडी आणि दामू अण्णा शिंदे, अमोल मोरे, सचिन करोडे, रामदास फड, मुकुंद दामोदरे, दत्ता घन, बाळू खोचे, अजिंक्य केतकर, विजय रसाळ, राधा कोथिंबिरे, अभिषेक कादी, लक्ष्मण गोरे, कृष्णा निकुले, महेश केदार, राजू होळीवाले, हरिभाऊ भोसले, भाग्यश्री राजपूत, अंजली वडजे, शिल्पा भोसले, कविता शिंदे, माधुरी साळुंखे, शुभम गायकवाड, शुभम खराडकर, श्याम तुपे इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.